सुस्वागतम. आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सव्वीस नोव्हेंबर अर्थातच भारताचा संविधान दिन. त्या त्यानिमित्तानं गटसाधन केंद्र आरमोरी येथे मूल्यवर्धन प्रशिक्षण सुरू आहे. मूल्यवर्धनामध्ये देखील शिक्षकांमध्ये याखेरीज शिक्षकांमधून विद्यार्थ्यांमध्ये संवैधानिक मूल्य, त्यासंबंधित इतर मूल्य व क्षमता वृद्धिंगत व्हाव्या या उदात्त हेतून या ठिकाणी मूल्यवर्धन उपक्रम सुरू आहे. नक्कीच या मूल्य मूल्यवर्धन उपक्रमाची यशस्वीता आपण सर्वजण या ठिकाणी घेऊन जाऊन शाळामध्ये प्रत्यक्ष आपण त्याची अंमलबजावणी करणारच आहोत. योगायोग या ठिकाणी सव्वीस नोव्हेंबर हा दिवस आलेला आहे आणि हा भारताचा संविधान दिन. यामध्ये संविधानामध्ये देश कसा चालवायचा यासाठी तयार केलेला हा सर्वोच्च कायदा आहे आणि या कायद्याने या भारतीय नागरिकाला विविध असे अधिकार दिलेले आहेत. त्यामध्ये मूलभूत अधिकार असो, स्वातंत्र्याचा हक्क असो, विविध अधिकार या ठिकाणी भारतीय संविधानाने दिलेला आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी जरी याची झाली असली तरी खऱ्या अर्थानं सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून या, या संविधानाची अंमलबजावणी प्रत्यक्ष रूपानं संपूर्ण भारत देशामध्ये लागू झालं आणि तेव्हापासून या संविधानाची जनजागृती, या संविधानात दिलेले हक्क आहेत ते आपणा सर्वांना ज्ञात आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी भारतीय संविधान दिन तो साजरा करण्याचं दोन हजार पंधरा पासून संपूर्ण भारतवर्षामध्ये आपण त्या ठिकाणी साजरा करतो आहोत. सुमारे दहा वर्ष या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत आणि म्हणूनच गटसाधन केंद्र आरमोरी येथे या गटसाधन केंद्राचे संपूर्ण तालुक्याचे आम्हा सर्व शिक्षकांचे मार्गदर्शक माननीय दीपकजी देवतळे साहेब, गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती आरमोरी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण या ठिकाणी संविधान दिन साजरा करतो आहोत. सन्माननीय सरांना विनंती करतो की आजच्या या संविधान दिनाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी अध्यक्षस्थान ग्रहण करावं. त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित सन्माननीय डंबाजी केंदाम सर, आपणास देखील विनंती आहे की आपण प्रमुख अतिथीचं स्थान ग्रहण करावं. माननीय बांबोरे सर, भुजाडे मॅडम, माननीय मुळे सर, माननीय आखाडे मॅडम, आपणा सर्वांना विनंती आहे की आपण प्रमुख अतिथीचं स्थान ग्रहण करावं. त्याचप्रमाणे माझ्या पुढ्यात बसलेले माझे सर्व ज्येष्ठ शिक्षक बंधू भगिनी, आपणास देखील विनंती आहे की आपण बसल्या जागी आपलं स्थान ग्रहण करावं. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित सर्व प्रमुख अतिथी, आपणास विनंती करतो की या संविधान दिनाच्या निमित्तानं भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून माल्यार्पण दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाची विधिवत सुरुवात करावी. माननीय देवतळे साहेब.
या ठिकाणी दुसरा क्रमांक प्राप्त केला दीपकजी देवतळे साहेब यांच्या हस्ते.
मित्रांनो, संविधानाला शहात्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत. मागच्या वर्षी आपण पंच्याहत्तर वर्ष अतिशय थाटामाटाने साजरे केले. शाळा स्तरावरती विविध प्रकारचे उपक्रम राबवलेले आहात. उद्देश एकच आहे की एवढ्या मोठ्या विविध जाती, धर्म, पंथात विभागलेला आपला भारतीय समाज केवळ एका पुस्तकामुळे, ते पुस्तक नाही तर ते आपले जीवन जगण्याची पद्धत आहे. ते खरं तर म्हणजे भारतामध्ये राहत असताना आपलं कसं कॉम्बिनेशन असायला पाहिजे, आपली आचारसंहिता काय असायला पाहिजे, ते एक जीवन कौशल्य आहे, जीवन जगण्याचं कौशल्य, रूल्स, नियम म्हणजे भारतीय संविधान. आणि याच संविधानाच्याच अनेक प्रकारच्या रूल्समुळे आपल्या इतक्या मोठ्या खंडप्राय देशात, जाती धर्मात विभागलेल्या देशात सुद्धा आपण अगदी गुणागोविंदाने नांदत असतो. आपण त्या ठिकाणी बघितलेलं आहे बघा, जेव्हा तुम्ही प्रास्ताविकात जेव्हा वाचता तेव्हा त्याच्यामध्ये सर्व सार आलेला आहे, जीवनाचा संपूर्ण सार आलेला आहे. प्रत्येकाला स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, हक्क, धार्मिक स्वातंत्र्य, अनेक प्रकारचे स्वातंत्र्य, मूलभूत कर्तव्य, त्याच्यानंतर त्यांनी कशा प्रकारे आपली आचारसंहिता ठेवली, या सर्वांचं अगदी विस्तृतपणे वर्णन केलेलं आहे. आणि त्यामुळेच आपण एक संघ आहोत खरं तर. आणि आपली राज्यघटना लिखित स्वरूपाची आहे आणि संपूर्ण देशामध्ये म्हणजे संपूर्ण जगामध्ये अशी एकमेव राज्यघटना आहे की जी लिखित स्वरूपाची आहे. रिजिड जरी नसली तरी पण लिखित आहे, त्याच्यात आवश्यक ते बदल करू शकतो आपण, जसे वातावरणात किंवा जर समाजात बदल होत असतात किंवा ज्याची गरज नाही तर ते परिशिष्ट असतील किंवा नियम असतील ते बदलून त्याच्यामध्ये नवीन नियमांची भर असते. परंतु त्याचा मूळ गाभा आहे, तर हे जे मूळ गाभा आहे याच्यामध्ये मात्र कुठलाही बदल होत नाही, हे एक वैशिष्ट्य आहे. म्हणून मित्रांनो, ही संविधानाची प्रास्ताविका किंवा संविधान प्रास्ताविका म्हणजे सार, आणि संविधान म्हटलं की त्याच्यात अनेक प्रकारचे परिशिष्ट, अनेक प्रकारचे त्याला आपण काय म्हणूया कायदे वर सर्व प्रकारचे त्याच्यात दिलेले आहेत. हे सर्व जरी प्रत्येकाला वाचता आलं नाही तरी पण या उद्देशिका संविधानाच्या उद्देशिकाच्या आधारे नेमकं संविधानामध्ये काय म्हटलं आहे हे आपण समजू शकतो आणि याचा फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रसार प्रसार होणे गरजेचं आहे. शालेय स्तरावरती जेव्हा प्राथमिक शिक्षण विद्यार्थी घेत असतात तेव्हा त्या विद्यार्थ्यांना ही संविधानाची ओळख व्हावी आणि त्याच्या अनुषंगाने तो जेव्हा विद्यार्थी मोठा होईल, म्हणजे भारताचा सुजाण नागरिक होईल, मतदानाचा अधिकार जेव्हा त्याला प्राप्त होईल तेव्हा त्याने एक जबाबदार नागरिक म्हणून आपलं का काम कर्तव्य पार पाडावं यासाठी अतिशय चांगला निर्णय शासनाने घेतलेला आहे. सर्वप्रथम महाराष्ट्राने हा निर्णय घेतला होता, त्यानंतर संपूर्ण देशामध्ये हा निर्णय आहे की संविधानाचं फार मोठ्या प्रमाणात जनजागृती होणे आवश्यक आहे. त्यामुळे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला जेव्हा हे संविधान तयार झालं, म्हणजे अर्पण केलं गेलं आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ते सर्वत्र अंमलात आणलं गेलं, तेव्हापासून मात्र या संविधानाची पाहिजे त्या प्रमाणामध्ये शाळा स्तरावरती किंवा कुटुंब स्तरावरती प्रत्येक व्यक्तीपर्यंतची पाहिजे तशी जनजागृती जनजागृती झाली नव्हती. परंतु ह्या दहा वर्षामध्ये याची बऱ्यापैकी जनजागृती झालेली आहे आणि त्यामुळेच प्रत्येक विद्यार्थ्यांच्या तोंडामध्ये तोंडपाठ आहे. मग ते गाण्याच्या स्वरूपात म्हणतात हा भाग वेगळा किंवा त्याचा प्रत्येक अर्थ विद्यार्थ्यांना समजत नाही हा भाग वेगळा, परंतु ही संविधानाची प्रास्ताविका आहे आणि याच्या अनुषंगाने आपलं राज्य चालते, आपली जीवन पद्धती चालते हे विद्यार्थ्यांना समजत असते.
मित्रांनो, माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.